स्मृतिदिनानिमित्त व्याख्यानमाला या कार्यक्रमासाठी उपस्थित आमचे नांदेड जिल्ह्याचे खासदार श्री रवींद्र पाटील चव्हाण साहेब, तसेच आजच्या कार्यक्रमाचे व्याख्याते, ज्यांचं मनोगत विचार आपण ऐकण्यासाठी उपस्थित आहोत ते डॉक्टर सुधीरजी गव्हाणे सर, तसेच उपस्थित प्रकाशजी पाटील बेंबरेकर सर, किरणजी चिद्रावार सर, लक्ष्मणरावजी पद्मवार सावकार, तसेच मोहसिन अली खानसाहेब, उमेशजी पाटील झरीकर, दाशेटवार सावकार साहेब, तसेच वाजी सोनकांबळे सर, मोतेवार साहेब, प्राचार्य खताळ सर, शेख सर, कैलासजी येसगे, विलासजी तोटावार, कोडगिरे सावकार, विजयजी उंगरंदवार, पत्रकार कदम साहेब, पत्रकार वाघमारे, तसेच उपस्थित आमच्या भगिनी, माता भगिनी, उपस्थित बसवंत पाटील वन्नाळीकर, बालाजी पाटील खडके, नितेशजी पाटील, उपस्थित सर्व मान्यवर, संपूर्ण चिद्रावार परिवार, डॉक्टर्स, आजचा हा कार्यक्रम मी गेले अनेक वर्ष म्हणजे निवडून आल्यापासून तो निश्चितपणे हा अटेंड करत आहे. मी यांच्या स्मृतिदिनानिमित्त घेतल्या जाणाऱ्या ज्या शस्त्रक्रिया आहेत, ज्या गोरगरीब सर्वसामान्य यांच्यासाठी ज्या उपचार आहेत त्या कार्यक्रमासाठी देखील उपस्थित राहतो आणि त्यानंतर जे व्याख्यानमाला घेतली जाते त्यासाठी देखील उपस्थित मी सातत्याने राहतो. मला भरपूर त्यानंतर स्वर्गीय चिद्रावार साहेब यांच्या कार्यांचा उजाळा या निमित्ताने जो होत राहिला, भरपूर घेण्यासारखं त्यांच्या स्मृतीत मला निश्चितपणे त्या ठिकाणी वाटलं. सामाजिक, राजकीय, शिक्षण अशा अनेक क्षेत्रामध्ये त्यांनी त्यांचं काम करून ठेवलेलं आहे. पण पाहता ह्या देगलूर शहरामध्ये एक चांगलं विजन म्हणून त्यांनी काम केलेलं होतं. या देगलूरचा ज्यावेळेस चेहरा त्यांच्या काळामध्ये त्यांनी व्यवस्थित त्याला एक रूप आणलं. त्यानंतर ज्या समाजातील जे वंचित असे घटक होते त्यांना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले. त्यांचं काम खऱ्या अर्थानं मोठं होतं. त्या काळात हे विचार आपल्या देगलूर शहरामध्ये पेरल्यामुळेच मी म्हणेन आज आपल्या सर्वांमध्ये एक सामाजिक सलोख्याची भावना आज जागृत आहे.
आज देशामध्ये इतर ठिकाणी कुठेही वातावरण गढूळ झालं, परंतु आपल्या देगलूर तालुक्यात, देगलूर शहरात केव्हाच वातावरण गढूळ होत नाही. याचं कारण म्हणजे येथील जी जनता आहे, येथील जे नागरिक आहेत ते कैलासवासी चिद्रावार सावकार साहेब यांच्या विचारातून प्रेरित झालेली जनता आहे, नागरिक आहे. निश्चितपणे मला ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी सांगावंसं वाटतं. आणि निश्चितपणे आज चिद्रावार परिवार जे कार्य आज निस्वार्थपणे या समाजसेवेचं करत आहे त्याचं खरंच मनापासून कौतुक केलंच पाहिजे. आपण पाहता मी चिद्रावार परिवार यांच्या शेजारी गेले अनेक वर्ष झाले राहत होतो, आता नुकतंच शिफ्ट झालो. त्याच्या आधी मी पाहिलं एवढा मोठा राजकीय सामाजिक वारसा असून सुद्धा कुठलाही निस्वार्थपणे ते या देगलूरमध्ये आजही जनतेच्या समाजाच्या सेवेमध्ये अविरत आहे. मग शस्त्रक्रियेच्या माध्यमातून असेल, शिक्षणाच्या माध्यमातून असेल, अन्य आणखी कुठल्या क्षेत्रातून असेल, त्यांचं योगदान हे सुप्तपणे हे दरवर्षी दरवेळेस हे होत असतं. ही एक खूप मोठी गोष्ट आहे. आणि मी बघतो की गेले सातत्याने त्यांनी माझ्याकडे राजकीय ते कुठलंही काम त्यांनी आतापर्यंत माझ्याकडे कधी घेऊन नाही, मला खरंच एक आश्चर्य वाटतं. कारण एक असं मोठं व्यक्तिमत्व ते आहेत निश्चितपणे, त्यांच्या निश्चितपणे एका फोनवरती अनेक कामं होतात, परंतु स्वहितासाठी स्वार्थासाठी म्हणून ते कुठलंच काम चिद्रावार परिवार आजवर करीत नाही. मला हे अभिमानाने या ठिकाणी या कार्यक्रमाच्या माध्यमातून सांगायचं. आणि म्हणूनच आज गेले अनेक वर्ष या व्याख्यानाला अशी या प्रकारची अशी गर्दी ही नेहमीच होत असते. मी अनेक व्याख्यात्यांना इथे येताना पाहिले, त्यांचं मनोगत, त्यांचे विचार ऐकले आणि आजही देखील या ठिकाणी बुद्धिजीवी वर्ग या ठिकाणी देगलूरमधील मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहे. एक खूप मोठी चांगली बाब आहे की अशा प्रकारचे कार्यक्रम आपण गेले अनेक वर्ष झाले आपण या ठिकाणी घेत आहात आणि त्यातून आपल्या देगलूरकरिता जे विचारवंत आहेत त्यांच्या कानाला तृप्त करण्यासाठी एक विचारवंतांचे आणि जे खऱ्या अर्थाने गरजू आहेत त्यांना समाजोपयोगी कार्य करण्यातून आपण त्यांना जी मदत करतो ती निश्चितपणे वाखाणण्याजोगे आहे, मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं. आत्ताच खासदार साहेबांनी आपल्या अनेक कामांच्या बद्दल उल्लेख केला.
आदरणीय चिद्रावार शेठ यांनी सुद्धा उल्लेख केला. निश्चितपणे आपल्या देगलूरचा विकास हा झालाच पाहिजे. त्यासाठी सर्वप्रकारे प्रयत्न खासदार साहेब म्हणून, मी आमदार म्हणून आणि आपल्या जिल्ह्याला दोन राज्यसभेचे खासदार देखील आहेत, त्यांच्या माध्यमातून असेल. परंतु राजकारण हे निवडणुकीपर्यंत, जेव्हा निवडणूक पार पडली तेव्हा आपल्या भागाचा विकास, आपल्या जिल्ह्याचा विकास हा प्राधान्यानं, हा प्रथम हे माझ्या मनामध्ये आहे. त्यासाठी आपण सर्वांनी एकत्रित येणे गरजेचं आहे, एकत्रित येऊन विचार मांडणे गरजेचं आहे. तर राजकारण हे होत राहतं, परंतु आपला जिल्हा पुढे गेला तर येणारी पिढी आपल्याला आशीर्वाद निश्चितपणे देईल की आपण खूप चांगलं काम त्या ठिकाणी करून घेऊ. त्यामुळे निश्चितपणे मी आपल्या भागाचा सेवक, या भागाचा पुत्र या नात्याने, या मातीचा सेवक, निश्चितपणे राज्यात आज आमचं सरकार आहे, केंद्रात देखील सरकार आहे आणि राज्य सरकारने रेल्वेसाठीचा जो हिस्सा राज्य सरकारचा आहे तो ऑलरेडी उचललेला आहे, हे मला निश्चितपणे या ठिकाणी सांगावंसं वाटतं. त्यामुळे रेल्वेसाठी राज्य शासन हे सकारात्मक आहे. केंद्र शासन यांना सुद्धा आता खासदार महोदय बोलतीलच आणि आत्ताच खासदार साहेबांनी सांगितलं की कर्नाटक सुद्धा यासाठी सकारात्मक पाऊल उचललेलं आहे. तर निश्चितच जर तिन्ही बाजू आपल्या जर सकारात्मक झाल्या तर आपल्याला रेल्वे आणण्यापासून कोणी रोखू शकणार नाही आणि आपल्या देगलूरचा विकास हा रेल्वेमध्ये आहे निश्चितपणे हे म्हणणार मी सुद्धा त्या ठिकाणी देगलूरचा नागरिक म्हणून या ठिकाणी मला वाटतं. आणि त्यासाठी जे जे प्रयत्न करतील, मी अधिवेशनात सुद्धा मी मांडले की आमच्या देगलूरची रेल्वे ही झाली पाहिजे, हे मी माझ्या अधिवेशनात देखील त्या ठिकाणी मांडलंय. कारण मी उदगीरला बघतो, उदगीर हे जे तालुका होता, आज रेल्वे आल्यामुळे किती तिथे उच्चाटन झालेलं आहे, मग आता किती विकास झालेला आहे, व्यापार भरमसाठ वाढलाय. मला बघून असं वाटतं की कधी माझ्या देगलूरमध्ये ती रेल्वे निश्चितपणे येईल आणि त्यासाठी माझे जे काही प्रयत्न असतील तेव्हा निश्चितपणे आम्ही करू. योगायोगानं सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या भागातील तरुण हा नोकरीकरिता बाहेर जातो, ही सर्वात माझ्यासाठी खेदाची बाब आहे. परंतु आज आपल्या भागामध्ये लॉजिस्टिक हब, लॉजिस्टिक पार्क हे राज्य सरकारने मंजूर केल्यामुळे, म्हणजे महाराष्ट्रात 5 विधानसभा जवळपास आहेत की ज्या विधानसभेमध्ये लॉजिस्टिक पार्क मंजूर आहे आणि जे हजारो तरुणांना नोकरी देणारं साधन आहे ते आपल्या देगलूरमध्ये मंजूर झालं, या विधानसभा क्षेत्रात ते मंजूर झालेलं आहे, प्रस्तावित आहे. आणि त्यासाठी माझा पाठपुरावा हा राज्य शासनाकडे चालू आहे. लँड ॲक्विजिशन, एक मोठी लँड त्यासाठी लागणार आहे, एक अशी सलग अशी लँड कुठे मिळेल अशा पद्धतीने त्यांचा सर्वे निश्चितपणे येत्या काळात होईल.
आणि आपल्या भागामध्ये तरुण हा बाहेर गेला नाही पाहिजे, ही माझी आग्रही भूमिका आहे. या भागातच त्यांनी नोकरी केली पाहिजे, यासाठी माझे प्रयत्न आहेत. म्हणजे एका बाजूला रेल्वे, रस्ते, नोकरी या माध्यमातून आपला देगलूरचा, बिलोलीचा भरभरून विकास येत्या काळात झाला पाहिजे, ही माझी या विधानसभेचा सदस्य म्हणून या ठिकाणी निश्चितपणे माझा प्रयत्न प्रामाणिकपणे राहणार आहे. कारण स्वर्गीय चिद्रावार साहेब यांना सुद्धा अशाच प्रकारचं देगलूर आणि अशाच प्रकारचा विकास हा अपेक्षित होता. कुठेतरी आम्ही त्यांच्या पावलावर पाऊल टाकण्याचा प्रयत्न आम्ही निश्चितपणे आमच्या परीने करू आणि त्यांच्या विचारांना खऱ्या अर्थानं या निमित्ताने आम्ही आदरांजली देऊ असं मला या ठिकाणी वाटतं. मी फार वेळ घेणार नाही, कारण मला मांडण्यासाठी भरपूर आहे, परंतु ऑलरेडी कार्यक्रमाला उशीर झाला. त्यानंतर आपल्याला धवाडे साहेबांना ऐकायचं आहे, त्यांची वेळ अतिशय महत्त्वाची आहे. ते आपल्याकडे गेस्ट म्हणून ते आपल्याकडे आले आणि आपल्याकडे विचाराचं त्या ठिकाणी आपल्याकडे मांडणार आहेत, आपल्याला तृप्त करणार आहे. त्यामुळे आपला फार वेळ कोणाचा न घेता मी त्यांना बोलण्यासाठी मी माझ्या शब्दांना मी आवर्त घेतो आणि आपण मला या ठिकाणी बोलवलं. मी नित्यनियमाने आपला शेजारी, आपल्या चिद्रावार परिवाराचा एक सदस्य म्हणून मी निश्चितपणे आपल्या आत्तापर्यंत कार्यक्रमाला येत राहिलो. निश्चितपणे मला त्याचा आनंद आहे, हे या प्रसंगी आपल्याला सांगतो. आपण मला बोलवलं, मला या कार्यक्रमाचा अध्यक्षपद म्हणून आपण मला संबोधलं, त्याबद्दल मी खरंच मनापासून मी आपले आभार व्यक्त करतो, थांबतो. धन्यवाद.